नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. इंडियन प्रीमियर लीगचा 18वा हंगाम आजपासून सुरू होतोय. स्पर्धेतील पहिला सामना गतविजेत्या कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळूर यांच्यात कोलकाता येथे खेळवला जाणार आहे. लीगच्या गेल्या हंगामाचा अंतिम सामना कोलकाता आणि हैदराबाद यांच्यात खेळवला गेला होता. यामध्ये कोलकाता हैदराबादचा 8 विकेट्सने पराभव करून तिसऱ्यांदा IPL विजेतेपद पटकावलंय. युवराज सिंगने जुलैमध्ये युनायटेड किंगडममध्ये होणाऱ्या EaseMyTrip World Championship of लिजेंड्सच्या दुसऱ्या पर्वात पुन्हा एकदा india champions संघाचं नेतृत्व करणार आहे आणि या स्पर्धेतील पहिलं जेतेपद मिळवण्याचा मान india champions संघाला मिळाला होता. मात्र यंदाच्या पर्वात युवराजसोबत सलामवीर शिखर धवन संघात सहभागी होणार आहे. मागच्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर स्पर्धेत पदार्पण करणार आहे. भारताची महिला फायटर पूजा तोमर आज ॲक्शनमध्ये असणार आहे. आज पूजा तोमरचा सामना आयर्लंडच्या शौना बॅननशी लढणार आहे. पूजा आज तिची UFC मधील दुसरी फाईट खेळणार असून तिचे दुसऱ्या विजयाकडे लक्ष असणार आहे. लंडनमध्ये होणारी ही लढत सोनी स्पोर्ट्स नेटवर्कवर प्रसारित केली जाणार आहे. पाकिस्तानने तिसऱ्या T20 सामन्यात नाणेफेकीचा कौल जिंकला आणि प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. न्यूझीलंडने प्रथम फलंदाजी करताना 19.5 षटकात सर्व गडी गमावून 204 धावा केल्यात आणि विजयासाठी 205 धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र हे आव्हान पाकिस्ताननं एक गडी गमावून 16व्या षटकात पूर्ण केलंय आणि या विजयासह 5 सामन्यांच्या T20 मालिकेत पाकिस्ताननं 2-1 अशी स्थिती आणली आहे. ICC champion trophy 2025ने भारतातील व्ह्युअरशिप रेकॉर्ड मोडलेत. या स्पर्धेनं 2023च्या विश्वचषकापेक्षा 23% जास्त कामगिरी केली आहे. भारत विरुद्ध पाकिस्तान सामना 19.5 अब्ज मिनिटं पाहिला गेला आणि या स्पर्धेचा वॉच टाइम एकूण 250 अब्ज मिनिटे होता, ज्यामध्ये स्टार स्पोर्ट्सवर 137 अब्ज मिनिटे आणि जिओ हॉटस्टारवर 110 अब्ज मिनिटं होती. भारत न्यूझीलंड फायनलला टीव्हीवर 12.2 कोटी आणि जिओ हॉटस्टारवर 6.1 कोटी प्रेक्षक होते. IPL 2025 season 18 स्पर्धेला आजपासून प्रारंभ होणार आहे. त्याआधीच अनुभवी पंच अनिल चौधरी यांनी निवृत्तीची घोषणा केली आहे. अनिल चौधरी आता आंतरराष्ट्रीय क्रिकेट तसेच IPL मध्ये पंच म्हणून काम करताना दिसणार नाहीयेत. तर अनिल चौधरी यांनी 2013 मध्ये पंच म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली आहे. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी 12 कसोटी, 49 एकदिवसीय आणि 131 IPL सामने पंच म्हणून काम केलंय. अनिल चौधरींनी शेवटचे रणजी ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात पंच म्हणून काम केलंय. IPL season 18वा हंगाम आजपासून सुरू होतोय. सलामीचा सामना सुरू होण्यापूर्वी उद्घाटन सोहळ्याला अभिनेत्री दिशा पटानी, नामवंत गायिका श्रेया घोषाल, करण औलिजा हे आपली कला सादर करणार आहेत.
IPL 2025 सुरू होण्यास फक्त काही तास शिल्लक राहिलेत. यातच माजी क्रिकेटर वीरेंद्र सेहवागने मुंबई इंडियन्स, सनरायझर्स हैदराबाद, पंजाब किंग्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांची नावं IPL 2025च्या प्लेऑफसाठी दिली आहेत. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.